नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, यंदा 28 ऑगस्ट रोजी ऋषीपंचमी हा सण साजरा केला जाणार आहे. आपल्या संस्कृतीमध्ये अनेक महान ऋषी होऊन गेले आहेत. त्यांनी लावलेले शोध आणि त्यांचे कार्य यामुळे आपले जीवन सुखमय झालेले आहे. या ऋषींच्या स्मृतिप्रित्यर्थ ऋषीपंचमीचे व्रत केले जाते. तसेच याबद्दल आणखीन एक महत्त्वाचे कारण आहे, ते कोणते? तसेच ऋषीपंचमीचे महत्त्व, पूजा साहित्य, मांडणी, ऋषीपंचमीची पूजा करताना कोणकोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात हेच आपण आजच्या व्हिडिओत समजून घेऊया. मित्रो, भारतीय संस्कृतीत अनेक दिव्य ऋषींची परंपरा आहे. या ऋषींनी मानवाच्या कल्याणासाठी विविध प्रांतात अमूल्य कामगिरी केली आहे. अशा ज्ञानी, सद्गुणी, प्रज्ञावंत आणि परोपकारी ऋषींबद्दल आपल्या मनात आदर आणि कृतज्ञता व्यक्त व्हावी यासाठी एक दिवस राखून ठेवलेला असतो आणि तो म्हणजे भाद्रपद शुद्ध पंचमी. ऋषीमुनींचे अंशतः अनुकरण करण्यासाठी व्रताच्या दिवशी विविध कंदमुळे फळे खाल्ली जातात. या दिवशी विद्वान ऋषींचे पुण्यस्मरण केले जाते. तसेच ऋषींसाठी उपवास देखील ठेवला जातो. दरम्यान शास्त्रानुसार असेही सांगितले जाते की तुम्ही जे काही खाणार आहात ते तुम्ही स्वतः पिकवलेले असावे, कारण पूर्वी ऋषीमुनी कोणत्याही पशुचे सहाय्य न घेता कंदमुळे फळे पिकवत, त्यामुळे त्यांच्या अंगी कमालीचे पावित्र्य असे. त्यांचे देह, मन, बुद्धी, शील, आचरण, विचार इत्यादी सर्वच गोष्टी अत्यंत पवित्र असत. आपल्या या परमपावन पूर्वज ऋषीमुनींचे किमान एक दिवस स्मरण व अनुकरण केले तरी त्यांचे वर्षभर परिणाम टिकून राहतो. त्यामुळे किमान ऋषीपंचमीच्या एका दिवशी तरी नांगरट न केलेल्या जमिनीतील धान्य, फळे यांचे सेवन करणे हे ऋषीपंचमीच्या व्रताचाराचे प्रमुख अंग मानले जाते. मित्रो, ऋषीपंचमी हे एक स्वतंत्र व्रत असून ते महिलांद्वारे केले जाते. मासिक पाळीचा धर्म पाळण्यात जर काही चूक झाली असेल तर त्याचे पाप क्षालन करण्यासाठी हे व्रत करतात. या व्रतामुळे रजोदर्शन काळात स्त्रीच्या वासनादेहावर व मनोदेहावर झालेले कुसंस्कार ऋषींच्या स्मरणाने नष्ट होण्यास मदत होतात. शास्त्रानुसार सर्व वर्गातील स्त्रियांनी हे व्रत अवश्य करावे असेही सांगितले जाते. मित्रो, या व्रताची पूजा साहित्य काय लागेल तेही आपण समजून घेऊ. तर चौरंग, पाट, समई, तुपाचे निरंजन, शंख, घंटा, कलश, तांब्या, भांडे, पळी, हळद, कुंकू, रांगोळी, हार, फुले, दुर्वा, पत्री, विड्याचे पाने, फळे, सुपाऱ्या, नारळ, बदाम, खारीक, खोबरे, हळकुंड, सुटे पैसे, गुळ खोबरे, सौभाग्यवान, कापसाची वस्त्रे, जानवी जोड, चौरंग किंवा पाटावर घालण्यासाठी वस्त्र, उदबत्ती, कापूर इत्यादी. या पूजेसाठी गोमूत्र आणि पंचगव्यही लागते. मित्रो, प्रथम ज्या जागी ही पूजा मांडायची असेल ते स्थान स्वच्छ झाडून पुसून स्वच्छ करा. तिथे एक चौरंग किंवा पाट मांडावा, त्यावर वस्त्र अंथरावे. पाटावर छोट्या छोट्या तांदळाच्या 8 राशी अर्धगोलाकार मांडाव्यात. त्यावर सप्तर्षी म्हणून 7 सुपाऱ्या मांडाव्यात. कश्यप, अत्री, भारद्वाज, विश्वामित्र, गौतम, जमदग्नी आणि वशिष्ठ ऋषी हे सप्तर्षी आहेत. 8वी सुपारी ही सती अरुंधतीची म्हणून मांडावी. तसेच चौरंग पाटावर पूजकाने त्याच्या उजव्या बाजूस थोड्या अक्षता ठेवून त्यावर श्री गणेशाची मूर्ती किंवा गणपती म्हणून एक सुपारी मांडावी. चौरंग किंवा पाटाभोवती रांगोळी काढावी. एका बाजूस समई लावून ठेवावी. सर्व पूजा साहित्य हे ताटात काढून जवळ ठेवावे. पूजेसाठी पाण्याचा एक तांब्या भरून घ्यावा. तामणपळी भांडे जवळ ठेवावे. हात पुसण्यासाठी एक व देव पुसण्यासाठी एक अशी वेगळी अशी स्वतंत्र 2 वस्त्रे असावीत. मित्रो, पूजेचा प्रारंभ करताना काही गोष्टी लक्षात ठेवायला हव्या. पूजा करणाऱ्या व्यक्तीने स्नान शुचिर्भूत व्हावे, नवीन वस्त्र परिधान करावे. घरातील देवाला त्यानंतर मोठ्या व्यक्तींना नमस्कार करावा. मन शांत आणि प्रसन्न ठेवावं आणि पूजास्थानी येऊन बसावं. पूजेचे सर्व साहित्य व्यवस्थित मांडलेले असावे. प्रथम पूजास्थानी लावून ठेवलेल्या समयेस हळद कुंकू वाहून स्वतः हळद कुंकू लावून घ्यावे. शास्त्रात सांगितल्याप्रमाणे देहशुद्धीसाठी उपासकाने प्रथम थोडे पंचगव्य प्राशन करावे. पूजेसाठी भरून घेतलेल्या तांब्यातील पाणी हे भांड्यात काढून घ्यावे. विधिवत आचमन करून पूजेस प्रारंभ करावा. व्रताचा एक भाग म्हणून कंदमुळे व शिजवलेल्या भाज्यांचा नैवेद्य अर्पण करावा. ऋषीपंचमीचे व्रत ज्यांनी केले आहे त्यांनी कंदमुळे आणि फळेच खावी. तर मित्रो, ही होती ऋषीपंचमीचे महत्व म्हणजे काय, त्याचे व्रत काय आणि त्याची पूजा साहित्य आणि मांडणी कशी करावी याविषयीची विशेष माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यत्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.